Bhandara जिल्हास्तरीय पहिले ग्रामीण युवा साहित्य संमेलनाचं आयोजन. शेतामध्ये येणारं अपयश, वाढते कर्ज, सावकाराचं शोषण यावर सखोल चर्चा. संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यामध्ये यंदा शेकडो हेक्टरवर केळीची लागवड, मात्र बाजारभाव घसरल्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. सध्या केळीला प्रति क्विंटल 200 ते 300 रुपये भाव मिळत असल्यामुळे शेतकरी बरेच हवालदिल. जालन्यामधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. रब्बी हंगामामध्ये बियाणं आणि अन्य खर्चासाठी प्रत्येकी 10,000 रुपयांची अतिरिक्त मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. Jalna जिल्ह्यामधील सोयाबीनच्या नाफेड केंद्रावर 5,500 शेतकऱ्यांची नोंद. नाफेडकडून जालन्यामध्ये 7 केंद्र निश्चित. केंद्रांवर ऑनलाईन नोंदणीचीही सुविधा. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावमध्ये केळीला मिळतोय 200 रुपयांचा दर. उत्पादन खर्च सुद्धा निघत नाहीये. शेतकरी संकटात. शेतकऱ्यांचं प्रति हेक्टर लाखोंचं नुकसान. जालन्यामध्ये रब्बी हंगामामधील गव्हाच्या पेरणीला सुरुवात. ट्रॅक्टरच्या सहाय्यानं शेतकरी करतायत गव्हाची पेरणी. थंडी वाढली आणि त्यामुळे गव्हाच्या पिकाला यंदा त्याचा चांगला फायदा. वर्ध्याच्या हिंगणघाटमधील कुंभे सातेफळ परिसरामध्ये कपाशीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव. शेतकरी बराच संकटात. अतिवृष्टी आणि येलो मोझॅकमुळे सोयाबीन गेलं, आता कपाशीवर बोंडअळीचा सुद्धा प्रादुर्भाव. कोल्हापूरच्या उत्तरेला असणाऱ्या सोदळे आणि मादळे या डोंगरावर गव्यांचा कळपाचा मुक्त वावर. परिसरामधील मुबलक गवत, कारवी वनस्पती आणि उसामुळे गव्यांचा अनेक दिवसांपासून या ठिकाणी मुक्काम.